नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ म्हणजेच तुमच्या भावा भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. तर व्हिडिओ तर बंद होतेच काही कारणास्तव, तुम्हाला तर आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, आपण नवीन व्हिडिओ चालू केले. तर आज रात्रीचे वाजलेले आहेत दहा वाजून दहा मिनटं. तर व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे काहीतरी विशेष गोष्ट होती आज, नाही का, म्हणजे असं पहिल्यांदा होतंय. तर काय होतंय आपण बघूया. तर चला, हे बघा आई आहे, आई आहे, आई कागद कापते, पण आई रोजच कापते काय काय. हां, हे काही विशेष नाही आहे. हे बघा, हे झोपलेले आहे, हे पण काही विशेष नाही आहे, हे रोजच झोपता. हे बघा, ही बसलेली आहे, ही रोजच बसते, ते पण काही विशेष नाही. मग विशेष काय, विशेष काय नेमकं काय विशेष,
काय विशेष? काय
काय विशेष? हा अभ्यास करतोय,
ए याच्यावर वहीवर
आता नाही करायचं, हा अभ्यास करतोय माहिती का.
हे बघ, इकडे इकडे
कोणती लाईन आहे भाऊ?
Sleeping line.
Sleeping line. आता तो स्लीपिंग लाईन काढतोय. तर तिकडे लक्ष दे भाऊ, तू
खाली बघ, खाली बघ.
खाली बघ.
Sleeping line, sleeping line, sleeping line. तुझ्या हाताने काढ बरं आता व्यवस्थित. हे बघ, हे डॉट डॉट केलेलं आहे ना, त्याच्यावर रेष ओढा मोठी मोठी, इथून अशी इथपर्यंत जॉईंट करायची.
आज आमच्या भाऊला होमवर्क दिलेला आहे.
असं जॉईंट कर, जॉईंट कर. हे बघ अशी, हे बघ इथं अशी व्यवस्थित पकड, व्यवस्थित पकड.
फुल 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 फुल
<laughs> तो फुल काढतोय.
फुल नाही काढायचं भाऊ. काय काम दिलंय तुला?
ए इथंच लिही पहिले, हे लिहून घे. हे बघ, इथं कोणी लिहित असेल का बरं? हे बघ मोठ्या
हे इथं नाही
इथे नाही यायचं
रेषेवर
लिहायचं.
असं होते
नाही जाऊ दे आता, हे झालं.
नाही, छोट नाही, इथं मोठे मोठे रेषा काढायचे.
आता वन काढून दाखव भाऊ थोडा.
ना.
थांब, तिथं नाही.
थांब,
अगं मम्मी, अगं मम्मी,
अरे तिथं नाही ना,
अरे इकडं ऐकत जाय, असं नाही करायचं.
हे बघ इथं, हे असे वन काढ असं बघ.
हे बघ इथे
दाबून
हा, लिह. खाली बघ पहिले.
जास्त नाही दाबायचं,
पेन्सिल तर नीट धर पहिले. तुला दिसतंय, तुला दिसतंय का ते तर बघ.
असं नाही करायचं भाऊ.
हस, तो हसतोच जास्त. दिसतंय का तुला? वन.
हम्म
वन
इथं पण काढून दाखव. हे बघ इथं काढ, असं वन काढ.
ताली ताली नाही
वन सरळ रेष मार. वन बोलता त्याला.
ताली
वन इथं इथं, हे बघ इथं इथं.
वन एक एक असं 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 दाबून दोन
हा काढ इथं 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 लिहायचं.
वन.
हा, तर अशा
काय
आला आला.
प्रकारे आमच्या भाऊनी वन काढलेला आहे छोटासा.
हे बघा.
ही सुरुवात आहे. काय भाऊ?
काय हा
भाऊ तू रोज शाळेत जातो का रे? हा.
हा, तुला कोणतं गाणं आहे? पोयम बोलून दाखव एक.
पोळी
नाही, स- काय ते मछली जल की काय रे ते?
मच्छी मच्छी राणी
मछली मछली रानी नहीं रे, मछली जल की रानी है,
पाणी पाणी ये पाणी ये
जीवन उस जीवन उसका पानी है,
जीवन उसका पानी है.
ये
हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी.
डर जाएंगे मर जाएंगे.
हा.
मधलं म्हणतो फक्त मर जाएगी.
आणि ऐक ना भाऊ, हा, तू संडे मंडे म्हणून दाखव भाऊ.
आता वही ठेवायची नाही थांब अजून अभ्यास.
संडे ऑन कोणाला
हे काय आपले युट्यूबवर बघता ना?
यांना Sunday Monday Thursday
हा,
एक ट्यूजडे,
ट्यूजडे राहिलं ना.
Tuesday Wednesday Thursday Friday Saturday.
Wednesday.
हा झालं. अं, टाळ्या. हा, आणि भाऊ ऐक ना, ऐक ऐक, आता हे संडे मंडे झालं.
लांब बस, व्यवस्थित बस, मांडी घालून बस.
अं, अजून अं, काय शिकवलं तुला?
हा, वन टू थ्री येतं का तुला?
One
हा,
हम्म.
two three four
हम्म.
five
five six seven nine eight nine ten.
हम्म. हम्म, अजून eight nine
हा टाळ्या. अं, तर अशा प्रकारे आमचा भाऊ शाळेत जायला लागलाय.
A for
A for apple,
हम्म.
B for
B for ball, C for cat, D for
C for D for dog.
<laughs>
हा.
अजून एबीसीडी एवढी येत नाही त्याला
हा.
पहिले पहिले
म्हणून.
तर असं ते आता किती दिवस झाले? पंधरा दिवस झाले का? नाही, अजून पंधरा दिवस पण नाही झाले.
हा
नाही, पंधरा दिवस झाले वाटतं.
नाही ना, अं, मंगळवारपासून जायला लागलं ना.
कागद.
हा,
ए बाप्पा, कागद दाखव ना त्यांना, कागद दाखव.
हा, तर मंगळवारी पंधरा दिवस होतील. हा, त्यांना ये बा, तुम्ही कागद पहा. त्यांनी काय कागद नाही पाहिलं का? हा आमचा द्रोणकरचा कागद आहे बरं का. बघितला का? बघितला त्यांनी. तर अं, अशा प्रकारे आमचा भाऊ शाळेत जातोय.
मोबाईल
आणि हा मोबाईल जाऊ दे, मोबाईल घेतो का तू? आणि त्याचा विशेष गुण असा आहे, तो मोबाईल घेत नाही का खेळायला. घेतो का भाऊ?
नाही.
तो फक्त फोन आला का तेवढाच मोबाईल घेतो, फोन कट झाला का ठेवून देतो.
कारण त्याचे पप्पा अशी त्याला अशी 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 कुतून
तुला
हे किती चार्जिंग
काढतात.
देतो मी.
आहे अजून. तर अं, अशा प्रकारे आमचा भाऊ होमवर्क करतो.
मी पेन्सिल दाखवलं.
तू हा दाखव. तर अं, तुमचे मुलं आता होमवर्क करतात का आणि शाळेत जातात का, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
पेन्सिल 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 पेन्सिल.
तर आपण भेटू आता.
हे बघ,
हा, हे बघा पेन्सिल. उद्या आपल्याला काय आणायचं आहे?
दादू दादाने दिले,
काय आणायचं आहे उद्या आपल्याला?
दादू दादाने दिले.
नाही, अं, हे उद्या आपल्याला काय आणायचं ते सांग.
काय
पेन्सिलचा
खडू.
पेन्सिलचा खडू नाही,
बॉक्स
हा
पेन्सिलचा बॉक्स आणायचा आहे. तर कोणाला?
कोणाला?
मला मला
दा ओम ओम ओ ओम दादाला.
ओम दादाला नाही रे, ओम दादाला नाही, ओम दादाला.
ओम दादाला. ओमने व्हिडिओ बघितला का? ओम याला पेन्सिलचा बॉक्स आणून दे रे.
ओम दा एला दादू दादाला.
हां नाही नाही हा दादा दादाला नाही, एकच त्याला द्यायची. त्याने आज तुला दिली ना. हा ही पेन्सिल कोण दिली तुला?
दादू दादाला.
नाही मग thank you बोल. तो व्हिडिओ बघतो ना आपले, त्याला म्हण दादू दादा म्हण ना पहिले, दादू दादा म्हण, दादू दादा.
Thank you. दादू दादा thank you.
हा असं तर हा तर
सॉरी आणि thank you लवकर म्हणत नाही आपण.
म्हणजे शाळेत गेल्यावर काय म्हणायचं? ती ती मॅडम काय म्हणते? गुड मॉर्निंग गुरु. काय म्हणायचं?
तू काय म्हणशील मग?
Good morning.
काय?
Good morning.
Good morning teacher हम्म असं बोलायचं. तर अं, अशा प्रकारे आमचा एक छोटासा व्हिडिओ होता. आमचा भाऊ असा अभ्यास करतो. तुमची मुलं अभ्यास करतात कमेंट करून नक्की सांगा. आणि अं, तोपर्यंत मग आता सगळ्यांना
बाय.
Bye.
Bye करा, बाय.